मराठा आरक्षणाच्या रंगणाऱ्या राजकारणात बच्चू कडूंनी सरकारविरोधी भूमिका घेतली. सत्ताधारी पक्षाचा घटक असणाऱ्या कडूंनी मराठा आरक्षणावरून सरकारने शब्द पाळला नाही तर जरांगे पाटलांसोबत आंदोलनात उतरण्याचा इशारा दिला होता. कडूंनी आपल्याच सरकारविरोधी भूमिका घेतल्यानं बच्चू कडू महायुतीत नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं. त्यात शरद पवारांनी बच्चू कडूंची त्यांच्या निवासस्थानी पूर्णा इथं जाऊन भेट घेतली आणि यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड जवळपास 15 ते 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामुळे बच्चू कडू महायुतीत नाराज असून लवकरच बाहेर पडणार असल्याच्या चर्चांना या भेटीमुळे आणखीनच जोर मिळालाय. पण शरद पवार आणि बच्चू कडूंच्या भेटीमागं नव्या मुख्यमंत्र्याचं राजकारण असल्याची चर्चा रंगतीये. पवार कडूंची ही भेट महाराष्ट्रातला मुख्यमंत्री लवकरच बदलणार असल्याचे संकेत नाहीयेत ना? 10 तारखेच्या आत महाराष्ट्रात पुन्हा एक राजकीय भूकंप होणार आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. राजकीय गोष्टी काही मीडियाला सांगून केल्या जात नाहीत, तशी चर्चा करण्याचं काही कारणही नाही. लोकसभा निवडणूक अजून लांब आहेत, तोपर्यंत काय खलबत होतील हे माहिती नाही. ढग आल्यानंतर माणूस सर्व व्यवस्था करतो, पण अद्याप तशी परिस्थिती आलेली नाही, अद्याप काही आलंच नाही. त्यामुळे आतापासून त्यावर चर्चा करण्यात काही अर्थ नाही, असं सूचक वक्तव्य केलंय बच्चू कडूंनी, तेही शरद पवारांच्या भेटीनंतर. शिवाय महाविकास आघाडीमध्ये जाणार का या माध्यमांच्या प्रश्नावरही बच्चू कडूंनी अगदी सावध प्रतिक्रिया दिली. भविष्यात महाविकास आघाडीसोबत जाण्याचा काही प्रश्न नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असेपर्यंत तर ते शक्य नाही. त्यांचे महाराष्ट्रावर ऋण आहेत. त्यांनी मला अपंग मंत्रालय दिलं असून ते मुख्यमंत्री असताना असं काही करणं योग्य नाही, असं बच्चू कडू म्हणालेत. पण नाराज बच्चू कडूंना महाविकास आघाडीत आणण्यासाठी शरद पवार प्रयत्न करतायत का, असा प्रश्नही उपस्थित झाला. तर मी बच्चू कडूंच्या घरी जातोय, त्यात काहीही राजकीय हेतू नाही. मला चहासाठी बच्चू कडूंनी आमंत्रण दिलं. एका विधानसभेच्या सदस्यानं चहासाठी बोलावलं तर एवढी चर्चा करण्याची गरज नाही, असं म्हणत शरद पवारांनी सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिला. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत तोवर महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला जाणार नाही. आमचा पक्ष आहे, पक्षाचं भलं कुठं होतंय त्यानुसार विचार केला जाईल, असं बच्चू कडू म्हणाले. आता या वक्तव्यातून बच्चू कडू वेगळं काही सुचवू पाहतायत का, असा प्रश्नही उपस्थित झाला. कारण एकनाथ शिंदेसकट शिंदे गटातल्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. विधानसभा अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणी निकाल देण्याच्या सूचना सुप्रीम कोर्टानं दिल्यात. त्यात जर निकाल शिंदे गटाच्या विरोधात लागला तर शिंदेच्या मुख्यमंत्री पदावरही प्रश्नचिन्ह आहे. मग अशा स्थितीत बच्चू कडू त्यांच्या वक्तव्यातून मुख्यमंत्री बदलाचे संकेत देतात का, अशी चर्चाही दबक्या आवाजात रंगू लागली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही या मुद्द्यावरून बच्चू कडू आणि महायुती सरकारवर टीका केली आहे. पुढच्या 10 तारखेनंतर नवीन नवरदेव महाराष्ट्राच्या गादीवर बसण्यासाठी बाशिंग बांधून तयार आहे, अशी आमची माहिती आहे. त्यात नवरदेव कोण आहेत हे 10 तारखेच्या निकालानंतर कळेलच. त्यामुळे बच्चू कडूंना अंदाज आला असेल की आता मंडपही बदलतोय आणि नवरदेवही बदलतोय, त्यामुळे काही खरं नाही, अशी टीका वडेट्टीवारांनी केली.
शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पदावरून पाय उतार झाल्यानंतर ती संधी अजित पवारांना मिळणार का असं विचारलं असता विजय वडेट्टीवार म्हणाले की मुख्यमंत्री पदासाठी बाशिंग बांधून अनेक जण तयार आहेत, पण मला वाटतं की नवीन नवरदेव तयार आहेत, त्यामुळे राज्याला नवीन मुख्यमंत्री मिळणार का अशी चर्चाही आता रंगू लागली आहे. आता एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यानंतर शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या दरबारी सुनावणीसाठी गेले. 16 आमदार अपात्रते प्रकरणी राहुल नार्वेकर 10 जानेवारी रोजी अंतिम निर्णय देण्याची शक्यता आहे. यावरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली असून 10 जानेवारीच्या सुनावणीत 16 आमदार अपात्रच होतील असा दावा विरोधकांकडून करण्यात येतोय. त्यात बच्चू कडूंनी केलेलं सूचक वक्तव्य, त्यावर विरोधी पक्षनेत्यांनी केलेली टीका यामुळे मुख्यमंत्री बदलणार असल्याच्या चर्चांनाही पुन्हा एकदा जोर आलाय. पण 10 तारखेनंतर शिंदे सरकार खरंच पडेल का? असं झालं तर राज्यात मुख्यमंत्री कोण असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.